गोंदिया शहरातील बाजारात भाजी घेण्यासाठी जात असाल तर ही बातमी एकदा नक्की पाहाच. मोबाईल चोरटे फक्त रेल्वे स्थानक, बस स्थानकात तुमची वाट बघत नाही, तर आज चक्क मोबाईल चोरट्यांची भाजी बाजारात तुमची वाट पाहायला सुरुवात केली आहे. अशीच एक घटना तीन ऑगस्टला गोंदिया नगर परिषदेच्या समोर भागात असलेल्या भाजी मंडीत घडली असून ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. गोंदिया शहराला लागून असलेल्या छोट्या गावातील सोनू मेश्राम हे भाजी घेण्यासाठी बाजारात गेले असता त्यांच्या समोरच्या खिशात असलेला मोबाईल एका चोरट्याने मोठ्या शिताफितीने भाजी घेताना चोरून नेला. ही बाब सोनू मेश्राम यांच्या लक्षात येताच त्यांनी स्वतःच्या भागात असलेल्या दोन दुकानात लागलेली सीसीटीव्ही कॅमेरे तपासून पाहिले असता त्यांना आपला मोबाईल एक अज्ञात चोरटा घेऊन जात असल्याचे लक्षात आले. तर मेश्राम यांनी लगेच हे सीसीटीव्ही फुटेज मिळवत गोंदिया शहर पोलीस ठाण्यात जाऊन या संदर्भात तक्रार देखील दाखल केली. त्यामुळे तुम्ही देखील बाजारात भाजी घेण्यासाठी जात असाल तर स्वतःचा मोबाईलची आणि पॉकेटची काळजी घ्या. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.